चर्चेमध्ये सहभागी या ठिकाणी होत आहे अध्यक्ष मोदय हो बजेटमध्ये एखाद्या योजनेला जास्त रुपये दिले एखाद्या योजनेला कमी दिले जेव्हा सीएचओ असेल अंगणवाडी सेविका असेल आशाताई असेल त्याच्या कम्प्युटर ऑपरेटर असेल या सर्व विषयांवर जेव्हा बोलतो की त्यांना आपल्याला योग्य असं नाही पगाराच्या माध्यमातून दिला गेला पाहिजे तेव्हा सरकारकडनं अध्यक्ष मोदय हो आम्हाला उत्तर मिळतंय की आपल्याकडे पैसे नाही अध्यक्ष मोदय पैसे का नसतात त्याचं दोन मुख्य कारण असू शकतं एक तर सरकारचं उत्पन्नच कमी आहे दुसऱ्या बाजूला ज्या गोष्टीसाठी पैसा वापरला गेला तिथं वापरत असताना त्याच्यामध्ये जर चुकीच्या गोष्टी घडत असतील त्याच्यामध्ये भ्रष्टाचार गर। होत असेल आणि सामान्य लोकांच्या हिताचा आणि त्यांचा टॅक्सचा ता। पैसा जो सरकार गोळा करतो तो पैसा तिथं व्यक्तिगत हितासाठी वापरला जातो अध्यक्ष महोदय एक उदाहरण आरोग्य विभागाचं घ्यायचं झालं तर अँब्युलन्स स्कॅम बद्दल या ठिकाणी खरं तर अध्यक्ष महोदय मला सांगायचे अध्यक्ष महोदय याच्यामध्ये दोन जी आर काढण्यात आले ते कशाचे तर अँब्युलन्स खरेदी करण्याचे अध्यक्ष महोदय पहिला जी आर हा चार ऑगस्ट दो दोन हजार तेवीस ला काढला गेला पाचशे सत्याहत्तर कोटीचा लगेचच काही महिन्यांमध्ये मार्च महिन्यामध्ये हा अकराशे कोटीच्या आसपास अध्यक्ष मोदय हा जी आर त्या ठिकाणी नेला गेला या दोन्ही जी फरक आपण बघितला तर अध्यक्ष मोदय हा कुठेतरी तीनशे ते चारशे कोटीच्या आसपास येतो अध्यक्ष महोदय आम्ही जेव्हा मार्केटमधून एल एस गाडी म्हणजे अडव्हान्स लाईफ सपोर्ट गाडीचा ऍव्हरेज रेट काढला तर तो तेहतीस लाखाच्या आसपास अध्यक्ष महोदय मिळतो तर अध्यक्ष मोदय सरकारी टेंडर कितीला फायनल केलं तर पासष्ट कोटीला पासष्ट लाखाला अध्यक्ष महोदय अशा पद्धतीने अँबुलन्स खरेदी करण्यासाठी चारशे कोटी अतिरिक्त तिथे दिले गेले अध्यक्ष महोदय आज अँब्युलन्स नाही म्हणून आपल्याला कधी बातम्या बघायला मिळते एखाद्या एखाद्या सायकल वर गाडीवर एखाद्या महिलेला एखाद्या व्यक्तीला एखाद्या पेशंटला त्या ठिकाणी घेऊन दिलं जातं कधी कधी अँब्युलन्स वेळेवर न आल्यामुळे एक व्यक्ती ऍक्सिडेंट झाला तो तिथेच राहतो सकाळी कुठेतरी आपल्याला कळत मग अशा पद्धतीने तिथं सामान्य लोकांचा दुर्दैवाने मृत्यू होतो नाही तर त्यांच्या आरोग्याच्या अडचणी अध्यक्ष महोदय ह्या वाढत असतात अध्यक्ष महोदय याच्यामध्ये तर तकलादू जी जीआर काढला या जीआर मध्ये काय म्हणलं गेलं की मंत्रिमंडळाच्या बैठकीचा उल्लेख अध्यक्ष महोदय केला गेला जी आर मध्ये उल्लेख आहे तेरा मार्च दोन हजार चोवीसच्या एका मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा विषय चर्चेत आला त्या ठिकाणी तो आता त्याच्या रिलेटेड हा काढण्यात आला अध्यक्ष महोदय पण आम्ही अध्यक्ष अध्यक्ष महोदय महोदय आता सुरुवात याच्यामध्ये आपण जर बघितलं आम्ही जेव्हा शासनाने तेरा मार्च दोन हजार चोवीसचा जो मंत्रिमंडळाच्या बैठकीचा अहवाल काढला गेला त्याच्यामध्ये कुठेही अँब्युलन्स बद्दलचा उल्लेख अध्यक्ष मोदी तिथे दिसत नाही हा झाला खरेदी करण्याच्या बाबतीतला भ्रष्टाचार अध्यक्ष महोदय याच्यामध्ये जेव्हा आपण गाडी चालवण्यासाठी जो खर्च लागतो दोन लाग आठा, आठा ला। ला तो दोन लाखाच्या आसपास असतो अध्यक्ष मोदय यांनी टेंडर कितीला दिलं तर तीन लाख अठरा अठरा हजार रुपये अध्यक्ष मोदय हा करार आहे दहा वर्षाचा अध्यक्ष मोदय याच्यामध्ये दर वर्षाला आठ टक्क्याची वाढ आहे तर आपण ह्याचं गणित तिथं काढलं तर खर तर कमीत कमी दोन लाखाप्रमाणे लाखा चार हजार सहाशे पन्नास कोटीला ऑपेक्स म्हणजे गाडी चालवण्याचं टेंडर त्या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे होतं अध्यक्ष महोदय तीन मिनिटं झाले दोन मिनिटं विषय संपवतो अध्यक्ष महोदय पण ह्यांनी चार हजार सहाशे कोटीला तो त्या ठिकाणी टेंडर देण्यापेक्षा अध्यक्ष महोदय दे, यांनी दहा हजार पाचशे बत्तीस कोटीला दिलं अतिरिक्त पाच हजार आठशे ब्याऐंशी कोटी म्हणजे याच्यामध्ये अध्यक्ष महोदय जिथं सामान्य लोकांना मदत करण्यासाठी आपल्याला पैसा नाही मुलींसाठी आपण तिथं शिक्षण व्यवस्था मोफत केली पण मुलांसाठी पाच हजार कोटी द्यायला नाही तिथं अध्यक्ष मोदय या अँब्युलन्स घोटाळ्यामध्ये सहा हजार दोनशे शहाऐंशी कोटी फक्त व्यक्तिगत हितासाठी अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी शासनाने नाहीतर तिथे असणारे प्रशासकीय अधिकारी नाही तर मंत्री मोदयांनी त्या ठिकाणी घेतला असा आमचा आरोप आहे अध्यक्ष मोदय याच्यामध्ये अध्यक्ष मोदय औ झाले ना अध्यक्ष महोदय महत्वाचा विषय तुम्हाला वाटत नाही का आदिवासी भागामध्ये एखादी चांगली अँब्युलन्स मिळावी चांगली सेवा मिळावी झालं एकच एकच पांढरेल अध्यक्ष महोदय याच्यामध्ये सुमित फॅसिलिटी याचा एक करार एमओयू झाला कुठे झाला तर मध्ये झाला कशासाठी झालं ती इमर्जन्सी सर्व्हिस प्रोजेक्ट याचा अभ्यास करण्यासाठी हा करार झाला अध्यक्ष मोदय हो नंतर काय या सुमितच्याच कंपनीतून एक टेंडर बनवलं गेलं जे परत एकदा सुमितला दिलं गेलं मग याच्यात बीबीजी नाराज झाला बीबीजी राज्यामध्ये असणाऱ्या काही नेत्यांना भेटला त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं नाही सुमितला दिलं आपलं बदलता येणार नाही हे बीबीजीचे जे लोक आहेत ते दिल्लीला कोणातरी भेटले परत रिटेंडर त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय झालं आणि त्याच्यामध्ये फक्त कन्सोर्शन मध्ये दोन मेंबर होते आता तीन मेंबर केले गेले के आणि कुठलंही टेंडर न काढता सुमित बी व्ही जी एस एस जी जी एक ब्लॅक लिस्टेड कंपनी आहे त्याला त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय टेंडर दिलं त्यामुळे सुमित हे इन्साइडर पार्टी झाली बीव्हीजी ब्लॅक लिस्टेड आहे दुसऱ्या राज्यामध्ये एसएसजी डिफॉल्टेड आहे स्पेनमध्ये तर अशा पद्धतीने आपला जो सामान्य लोकांचा टॅक्सचा पैसा अध्यक्ष मोदय सहा हजार कोटीची उधळपट्टी त्या ठिकाणी झाली एका बाजूला लोकांना मदत करण्यासाठी आपला पैसा नाही आदिवासी समाजाच्या मुला मुलींना तिथं निधी देण्यासाठी नाही एस सी समाजाच्या मुला मुलींना नाही ओपन नाही कोणालाच नाही आणि दुसऱ्या बाजूला आपण काय करतो अध्यक्ष अध्यक्ष मोदय ही उधळपट्टी केली जाते या मंत्री महोदयांना मी या शासनाला या ठिकाणी विनंती करतो विनंती करण्यापेक्षा आव्हान करतो की आपण हे जे काही घोटाळा झालेला त्याच्यामध्ये आपण खोलात जाणार का त्याच्यावर तुम्ही त्या ठिकाणी कारवाई करणार का तिथं कुठेही एखाद्या स्वच्छ अधिकारीच्या माध्यमातून याच्यावर चर्चा झाली बाहेर खोलात गेलं आणि हे सहा हजार कोटी रुपये हे थांबवलं बाहेर एक रुपया सुद्धा या कंपनीला तिथे दिला गेला नाही बाहेर असं या ठिकाणी मागणी सामान्य लोकांच्या वतीने अध्यक्ष महोदय या ठिकाणी मी करतो रुग्णवाहिकेच्या बाबतीत काही मुद्दे उपस्थित केले नवीन खरेदीच्या बाबतीत आता पूर्वीच्या आपल्या रुग्णवाहिका नऊशे सौतीस होत्या आता तो आपण सतराशे छप्पन करतोय आणि ह्या ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी वगैरे वापरून त्या ठिकाणी करतोय त्याच्यामध्ये टेंडरिंग प्रोसेसमध्ये असेल किंवा ऑर्डर देण्याच्यामध्ये काही नियमितता झाली नाही असं त्यांचं म्हणणं असेल आणि ह्या केसमध्ये ह्या बाबतीत कोर्टात केसही दाखल आहे हायकोर्टामध्ये त्याच्यामुळं हे सबज्युडायज मॅटर असल्यामुळं त्याच्यावरती भाष्य करणं योग्य होणार नाही पण तरीसुद्धा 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 हायकोर्टाचा जो निर्णय येईल हायकोर्टाचा जो निर्णय येईल आहे त्यांचा निर्णय येईल त्याप्रमाणे त्याप्रमाणे याच्यावरती कोर्टाच्या डायरेक्टिव्ह प्रमाण निर्णय घेतले जातील असं कसं होईल उत्तर तर होत्या सगळ्यांच्यावर सगळ्यांच्या सगळे सभासद सगळ्या माननीय सदस्यांनी जे सन्माननीय सदस्यांनी जे प्रश्न उपस्थित केलेले आहे सन्मान्य सदस्यांनी जे प्रश्न विचारले त्याच्यातला एक मुद्दा आहे मान्य विरोधी नेते त्याच्यातला आपला एक मुद्दा आहे बघा माझी एवढीच हरकत आहे हे प्रकरण जरी न्यायप्रविष्ट पडत असतील तरी ती पी यांनी जुन्याच कंत्राटदारांना जेवी करून जुन्याच दरांनी कंडिशननी हे काम दिलेलं आहे त्याचा एल झालाय त्याचा वर्ग ऑर्डर देण्याच्या तयारीत आहे तुम्ही नका ना तुम्ही जे काय आहे ते आम्ही काय म्हणलं तुम्हाला कोर्टाच्या चादर तुम्ही सगळी द्या विषय समोर दहा हजार कोटीचं प्रकरण अध्यक्ष मोदी चुकीची माहिती येऊ नये म्हणून मी हरकत घेतली मंत्री चुकीची माहिती कुठली येणार नाही सबज्युडा मॅटर असल्यामुळे त्याच्यावरती फारसं भाष्य करणं योग्य कोर्टाचे आदेश येतील कोर्टाच्या आदेशाला बांधील राहून ह्या प्रमाण आपलं कामकाज चालतंय त्याच्यामुळे एकदा जे निर्णय होते त्याच्यावरती तुम्हाला कळेल दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल ना त्याच्यावर चिंता करा काय कारण आहे आपल्या नाही नाही आपल्याला जे वाटतं तसं काहीच झालेलं नाही ह्याच्यामध्ये एक रुपयाचा व्यवहार कुठे झालेला नाही कुणाला एमओयू साईन झालेला नाही आणि आपण इतका आभासी जगात वाटतो की आपल्याला इतका दहा हजार कोटीचा झाला पाच हजार कोटीचा घोटाळा झाला आपण ज्या वेळेस एखादा ज्या वेळेस एखाद्यावरती ज्या वेळेस आपण गोष्ट उचलतो त्याच्या अगोदर त्याच्या अगोदर एमयू झालं का इथे माहिती घ्यायला पाहिजे होती आपण अजून एमयू शाही नाहीये काहीच नाहीये सगळं असताना जर एक असाल ह्याच्याशिवाय सुद्धा आरोग्याचे भरपूर प्रश्न आहेत ना आपल्याकडं हा आणि म्हणून